चला तर बालदोस्तांनो, आता आपण पुढल्या व्हिडिओकडे वळत आहोत. क्रम ओळखणे पण चुकीचे पद ओळखणे. आता या ठिकाणी संख्या दिलेली आहे सिक्स्टी थ्रीपासून तर सेवन्टीपर्यंत. मग यामध्ये आपण संख्या बघणार, वाचणार आणि नेमकी कोणती संख्या चुकीची आहे ती आपण ओळखणार. चला तर मग जाऊया पहिल्या क्वेश्चनकडे, that means sixty three. पाच, आठ, अकरा, चौदा, सतरा, एकोणावीस आणि तेवीस. तर यांच्यामध्ये असलेली चुकीचं पद म्हणजे चुकीची संख्या कोणती? तर बघा यांची बेरीज करूया आपण. पाच आणि तीन आठ, आठ आणि तीन अकरा, अकरा आणि तीन चौदा, चौदा आणि तीन सतरा, सतरा आणि तीन वीस, वीस आणि तीन तेवीस. एकोणावीस चुकीचा आलेला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन गटात बसत नाही चुकीचं पद. पर्याय क्रमांक दुसरा. पुढे बघा, इथे जर संख्या जर सगळ्या बघितल्या आपण तर इथे क्लिअरली सातचा पाडा बनतोय. सात एक सात, सात दुणे चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सकम बेचाळीस, सात त्रिक एकवीस इथे दिलेला आहे वीस, त्यामुळे पर्याय क्रमांक पहिला चुकीचा आहे. बघा पुढचं दोन, चार, आठ, चौदा, बत्तीस आणि चौसष्ट दुप्पट संख्या आहेत. दोन, दोन गुणिले दोन चार, चार गुणिले दोन आठ, आठ गुणिले दोन आठ दुणे सोळा, बे दुणे चार, चार दुणे आठ, आठ दुणे सोळा, सोळा दुणे बत्तीस, बत्तीस दुणे चौसष्ट. इथे चौदा दिलेले, त्यामुळे इथे सोळा पाहिजे होतं, म्हणजे दुसरा पर्याय चुकीचा आहे. चुकीचं पद ओळखतोय आपण. हां, बघा पुढचा एक, चार, नऊ, अठरा, पंचवीस, छत्तीस. एक, चार, नऊ जर क्रमाने आले तरी सगळे दिलेले आहेत वर्गसंख्या. एक, एकाचा वर्ग एक, स्क्वेअर, वर्गसंख्या म्हणजे काय मुलांनो? स्क्वेअर. हां, दोनाचा वर्ग चार, तीनाचा वर्ग नऊ, चाराचा वर्ग सोळा असतो, इथे अठरा दिलेला आहे. पाचाचा वर्ग पंचवीस बरोबर सहाचा वर्ग छत्तीस, त्यामुळे अठरा हे चुकीचं आहेत. अठरा ही कोणाचीही वर्गसंख्या नाही. पर्याय क्रमांक चार is wrong. बघा पुढचं तीन, पाच, नऊ, अकरा, तेरा, सतरा. तर या ठिकाणी कोणती संख्या चुकीची आहे? तीन आणि दोन पाच, पाच आणि चार नऊ, नऊ आणि तीन. आता या ठिकाणी जर बघितलं आपण तर प्रत्येक संख्यांमध्ये फरक कितीचा असायला पाहिजे होता. जाऊया आपण, दोन मिनिट मी थोडा विचार करते. चला तर विद्यार्थी मित्रांनो, तीन, पाच, नऊ, अकरा, तेरा ह्या जर सगळ्या संख्या बघितल्या तर या सगळ्या मूळ आहेत. फक्त नऊ, नऊ ही संख्या संयुक्त आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक एक ही चुकीची बसते यांच्या गटामध्ये. हा मूळ संख्यांचा गट, याच्यात संयुक्त संख्या येऊन गेली. आता बघा हे जे दिलेले आहेत ना सात, अकरा, अकरा, जवळ लागोपाठ एकच संख्या आहे, त्यामुळे इथे आपण काय करणार आहोत, इथे दोन गट बनतील सेरीज. एक तर ह्या पद्धतीने एक एक सोडून दुसरी संख्या यांच्यामधलं नोटीस करू आणि एक सोडून दुसरी संख्या यांच्यामध्ये आपण नोटीस करू. पहिल्यांदा आपण खालच्या श्रेणीनुसार जाऊ. सात, आणि चार अकरा, अकरा आणि चार पंधरा, पंधरा आणि चार एकोणावीस, ही संख्या बरोबर आहे. ही मालिका. वरची संख्या बघू, वर वरची मालिका बघू. अकरा नऊ सा अकरामधून दोन गेले नऊ, नऊमधून दोन गेले सात, सातमधून दोन गेले पाच पाहिजे होता, इथे दिलेला आहे पर्याय क्रमांक सॉरी इथे दिलेला आहे तीन, त्यामुळे पर्याय क्रमांक तिसरा तीनला येणारा हा चुकीचा आहे. चला तर मग बघा पुढे बारा, बघा स्पष्ट इथे अंतर चार चारचं दिसतंय. बारा आणि चार सोळा, सोळा आणि चार वीस, वीस आणि चार चोवीस पाहिजे होते, चोवीस आणि चार अठ्ठावीस होतात, अठ्ठावीस आणि चार बत्तीस, त्यामुळे इथे चोवीस पाहिजे होतं. पर्याय क्रमांक बावीस असलेलं पर्याय क्रमांक तीन हे चुकीचं आहे. पुढे बघूया पाच सात दहा पंधरा एकोणावीस आणि पंचवीस, तर या ठिकाणी कोणती संख्या चुकीची येईल? पाच आणि दोन सात, सात आणि तीन दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा क्रमाने वाढत जात आहे संख्या. पाच आणि दोन सात, सात आणि तीन दहा, दहा आणि पाच पंधरा, दोन तीन पाच क्रमाने येणाऱ्या कोणत्या संख्या म्हणाव्या लागतील आपल्याला या ठिकाणी? किंवा आपण जर डायरेक्ट हे पण घेतलं ना या ठिकाणी पाच सात दहा पंधरा एकोणावीस ह्या जर आणि पंचवीस, तर पंचवीस ही पूर्णपणे वर्गसंख्या आहे, त्यामुळे आपण जाऊया पर्याय क्रमांक चार सोबत. वर्गसंख्या सर्व दिलेल्या संख्या साध्या आहेत ना, मूळ संयुक्त हे करत बसण्यापेक्षा आपण डायरेक्ट वर्गसंख्या चूज करू. पर्याय क्रमांक चौथा सत्तरचा पर्याय क्रमांक चार पंचवीस असलेला. ओके, तुम्हाला जर अजून काही वेगळ्या पद्धतीने उत्तर शोधता येत असेल सत्तरचं तर स्वागत आहे. ओके.